श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला दाखवणार आहे आईने बनवलेली आंबाडीची भाजी. सो ही पारंपरिक महाराष्ट्रीयन भाजी आहे, ती आंबाडीच्या पानांपासून बनते. त्यासाठी लागणारे साहित्य आहे तुरीची डाळ 1 वाटी, तांदळाची चुरी, मेथीदाणे, शेंगदाणे, हिंग आणि आंबाडीची धुवून शिजलेली पाने आणि बाकी आपल्याला लागणारे तिखट मीठ. सो आपण कृती करूया. तुरीची डाळ, तांदळाची चुरी, मेथीदाणे, शेंगदाणे हे पण आपण धुवून घेऊया आणि आंबाडीच्या भाजीसोबत एकत्र करूया.
बंद कर बोलायला.
त्यात आपण थोडेसे पाणी घालूया.
त्याच्यात हळद हिंग टाकते.
पाणी घातल्यावर आपण हळद घालूया आणि हिंग घालून आपण कुकर लावून घेऊया.
बस झालं.
कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेऊया. 4 शिट्ट्यांमध्ये आंबाडीची भाजी आणि डाळ पूर्ण व्यवस्थित शिजेल. शिजल्यावर त्या डाळीमध्ये आणखी हळद, तिखट घालून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करून त्यात मोहरीचे दाणे घालून घेऊया. त्यात हिंग घालूया, लसणाच्या कळ्या आणि लाल सुक्या मिरच्या
हं,
या घालून आपण छान फोडणी तयार करून घेऊया. ही फोडणी झाली की आपण फोडणीमध्ये आपण ठेचा घालूया.
हं. बस
फोडणी छान झाली की त्यात आपण आंबाडीची भाजी
बस.
टाकूया आणि एकजीव करून घेऊया. तिखटाने एकदम मस्त खमंग फोडणी तयार झालेली आहे आपली. एकजीव करून आपण त्यामध्ये संपूर्ण आंबाडीची भाजी घालूया.
पाणी पाहिजे का पाणी?
आंबाडीची भाजी घातली की थोडे पाणी घालूया आपण त्यात कन्सिस्टन्सी बघायला आणि एकजीव करून घेऊया आणि थोडा वेळ शिजू देऊया.
पाणी पाहिजे का पाणी?
फोडणी एकत्र एकजीव होतपर्यंत.
टाकू?
टाकू?
छान शिजली आहे. त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया आणि त्यानंतर थोडे गूळ पण घालूया. आपली आंबाडीची भाजी तयार आहे. ही छान आपण आणि एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर महाराष्ट्रीयन पद्धतीच्या ताटावर वाढून घ्या. महाराष्ट्रीयन पद्धतीने ताटावर वाढून घेऊ. त्यात कांदा, लोणचे, ठेचा, आंबाडीची भाजी आणि भाकरी. नमस्कार.